आंदोलनाचा सातवा दिवस. आमदार रोहित पवार आणि तीन विद्यापीठ समितीसमोर पाच तासांच्या चर्चेनंतर विद्यार्थी उपोषणावर ठाम. रत्नदीप बाबत विधिमंडळाच्या अधिवेशनात प्रश्न मांडणार आमदार रोहित पवार. जामखेड येथील रत्नदीप वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांची आंदोलनस्थळी जाऊन सोमवार दिनांक अकरा रोजी आमदार रोहित पवार यांनी कैफियत ऐकून घेतली. यावेळी विद्यार्थ्यांना रडू कोसळलं. आंदोलनस्थळी पाच तास बसून त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. दरम्यान रत्नदीप बाबत विधिमंडळाच्या अधिवेशनात प्रश्न उपस्थित करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
भास्कर मोरे या भास्करचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या भास्करचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. भास्कर मोरे हाय हाय. भास्कर मोरे हाय हाय.
भास्कर मोरेला अटक झालीच पाहिजे. विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
रत्नदीप फाउंडेशनच्या अध्यक्षांच्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, शारीरिक पिळवणुकीमुळे त्रस्त विद्यार्थ्यांनी सुरू केलेल्या आंदोलनाच्या सोमवारी सातव्या दिवशी आमदार रोहित पवार, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, लोणारे विद्यापीठ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या समवेत विद्यार्थ्यांनी खुली चर्चा सुमारे साडेचार तास केली. चार मुद्द्यांवर विद्यापीठ प्रतिनिधींनी कुलगुरूंसमवेत होणाऱ्या मीटिंगनंतर निर्णय घेतले जातील असं आश्वासन दिलं. परंतु विद्यार्थ्यांनी निर्णय होईपर्यंत आंदोलन चालूच ठेवण्याचा निर्णय व्यक्त केलाय. रत्नदीप मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्यावर रत्नदीप संस्थेच्या विद्यार्थ्यांनी अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप करून सोमवारी सातव्या दिवशी आंदोलन चालू आहे. सायंकाळी साडेचारच्या सुमारास आमदार रोहित पवार आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक विवेकानंद वाखारे आंदोलनस्थळी आले होते. यावेळी मुलींनी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांनी शैक्षणिक, मानसिक आणि शारीरिक अत्याचार केले असल्याचं सांगताना त्यांना रडू कोसळलं. आमदार रोहित पवार यांनी अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांना आंदोलनामधील पाच सहा मुली अत्याचार कसे केले गेले याबाबत महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा जाधव यांना सांगितल्याप्रमाणे वेगवेगळे गुन्हे दाखल करावेत, तसंच आर्थिक लूट करताना कोरे बॉन्ड घेतले याबद्दल सावकारकीचा गुन्हा दाखल करावा अशा सूचना दिल्या आहेत.
ची चर्चा केल्यानंतर, विद्यार्थ्यांशी संवाद साधल्यानंतर, कॉलेजमध्ये जाऊन तिथं काय आहे आणि काय नाही आहे याचा एक अभ्यास केल्यानंतर असं कुठेतरी एक जाणवतंय की त्यांना ज्या ज्या परवानग्या सगळ्या मिळालेल्या आहेत त्या सर्व परवानग्या ह्या कॅन्सल केल्या जातील. त्यांना ज्या ज्या काही मान्यता मिळालेल्या आहेत त्या सगळ्या कॅन्सल केल्या जातील, कारण त्यांनी सरकारला फसवलंय, त्यांनी प्रशासनाला फसवलंय, विद्यार्थ्यांना फसवलंय, विद्यार्थ्यांच्या पालकांना फसवलंय आणि जामखेडच्या जनतेला फसवलंय. कारण का जामखेडच्या तालुक्याचे नाव या चुकीच्या कॉलेजमुळे तिथं बदनाम होत होतं. त्यामुळे या अनुषंगाने जी जी कारवाई होणार आहे ती कारवाई होईल आणि सगळ्या कॉलेजच्या परवानग्या ह्या रद्द होतील, असं एक परिस्थिती आत्ता तिथं निर्माण झालेली आहे.
आणि काही मुलींचं म्हणणं होतं की गुन्हे दाखल होत नाही, त्याबाबत आश्वासन.
याबद्दल आम्ही एस पी साहेबांशी बोललो, डी वाय एस पींशी बोललो, ॲडिशनल एस पींशी बोललो, पी आयशी बोललो. तिथं कुठेतरी काही टेक्निकल अडचण येत होती, तर ती आता अडचण सुटलेली आहे. गुन्हेसुद्धा आता त्याच्यामध्ये घेतले गेलेले आहेत आणि त्याच्यावर त्या पद्धतीने कारवाई केली. फॉरेस्टचा सुद्धा एक गुन्हा आहे. हरणं तिथं पाळली होती, जिथं मुलांना आरोग्याबद्दल शिक्षण झालं पाहिजे तिथं हरणं पाच सहा पाळली होती असं कळालंय. आणि काही हरणं मारण्यात सुद्धा आलीत, खाण्यात सुद्धा आली आहेत असं आता कुठेतरी लोकांकडून तिथं कळतंय. एक हरण आता ताब्यात घेतलेलं आहे, दुसरी हरणं काही सापडलेली नाहीत. त्या हरणाची जी काही काळजी घ्यायची ते प्रशासकीय अधिकारी करत आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अजून एक खूप महत्त्वाची मदत आम्हाला या सामाजिक कार्यकर्ता विद्यार्थ्यांना झाली, ती म्हणजे मीडियाची, पत्रकारांची. पत्रकारांनी सुद्धा या बाबतीत चांगलं लक्ष आता दिलेलं आहे आणि या सगळ्या मुलामुलींचे प्रश्न हे मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत ते योग्य पद्धतीने नेत आहेत. आणि या सगळ्या लोकांच्या वतीने आपले सुद्धा मी मनापासून आभारी आहे.
एक एक प्रश्न असा आहे की ज्यावेळेस प्रशासन यांना मंजुऱ्या देत होतं, जे विद्यापीठ वगैरे, त्यांच्या ते वारंवार रिनोव्हेशन जर झालं ना त्यांचं, त्यावेळेस त्यांना का कळलं नाही की हे कॉलेज इतक्या पद्धतीने?
खरं तर या सगळ्या परवानग्या सात वर्षापूर्वी दिलेल्या आहेत आणि ह्या देत असताना त्यावेळेस काही चुकीच्या गोष्टीसुद्धा घडल्या असाव्यात असा एक अंदाज आम्हा सगळ्यांना आता येतोय. आता तिथं आमदार म्हणून त्या बाबतीत मी व्यक्तिगत लक्ष घालेल, कारण का जामखेड तालुक्याचं नाव या कॉलेजच्या वागणुकीमुळे तिथं कुठेतरी खराब झालेलं आहे. ते लोकप्रतिनिधी म्हणून मला कुठेही मान्य नाही. त्यामुळे त्या बाबतीत मी खोलात जाणार आहे. कशी परवानगी मिळाली, त्यानंतर ज्या काही तीन महिन्याला, चार महिन्याला, सहा महिन्याला ते वर्षाला जे काही ऑडिट होत होतं त्या ऑडिटमध्ये सुद्धा हे जे काही कॉलेज आहे ते पास कसं होत होतं याच्याकडे सुद्धा कुठेतरी बघावं लागेल. पण आम्ही आमदार म्हणून जे काही अधिकार आम्हाला मिळालेले आहेत अधिवेशनामध्ये मुद्दे मांडायचे, ते सर्व अधिकार आम्ही हातामध्ये घेऊन या मुलामुलींना तिथे न्याय देऊ.
तुम्ही निवडणुकीच्या काळात म्हणले होते की जामखेड कर्जतचे बारामती करणार, पण
ऑडिट होत होतं त्या ऑडिटमध्ये सुद्धा हे जे काही कॉलेज आहे ते पास कसं होत होतं याच्याकडे सुद्धा कुठेतरी बघावं लागेल. पण आम्ही आमदार म्हणून जे काही अधिकार आम्हाला मिळालेले आहेत अधिवेशनामध्ये मुद्दे मांडायचे, ते सर्व अधिकार आम्ही हातामध्ये घेऊन या मुलामुलींना तिथे न्याय देऊ.
तुम्ही निवडणुकीच्या काळात म्हणले होते की जामखेड कर्जतचे बारामती करणार, पण आम्हाला इथं विद्येचं माहेरघर म्हणून जे बारामतीकडे पाहिलं जातं, अशा काही संस्था ज्या मुलींना किंवा मुलांना सुरक्षित तुम्ही शिक्षण देऊ शकता, याबाबत तुमची भूमिका म्हणजे काय राहील त्याच्यामध्ये?
Karjat जामखेडमध्ये तसं तुम्ही बघितलं तर महाविकास आघाडी सरकार असताना त्यावेळेस कोरोना होता हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अशी परिस्थिती असताना सुद्धा चार हजार कोटीपेक्षा जास्त निधी विविध योजनेसाठी कर्जत जामखेडमध्ये आलेला आहे. हा निधी साधा एका आमदाराने आणलेला आहे, जो मंत्रीसुद्धा नव्हता. मग अशा आमदारांना एवढी जर ताकद असेल तर मग गेल्या चार गेल्या दहा वर्षामध्ये पंधरा वर्षामध्ये जो निधी आधीचे लोकप्रतिनिधी आणू शकले नाही तो तिथं मला आणता आला. आणि याच्यामध्ये काही गोष्टींवर आता आपलं काम चालू आहे. रयतच्या माध्यमातून नवीन कोर्सेस तिथं आपल्याला सुरू करता येईल का याचा विचार आपण तिथं करत आहोत. वराड सरांनी सुद्धा आता एक वेगळं कॉलेज इथंच साकतला तिथं काढलेलं आहे, त्याला सुद्धा आता मान्यता मिळावी यासाठी आम्ही पुढाकार घेतो. ती मान्यता मिळालेली आहे, पण आता कोर्सेस लवकरात लवकर चालू व्हावे यासाठी सुद्धा पाठपुरावा करतोय. जेव्हा इथं असणारे काही प्रायव्हेट स्कूल्स आहेत त्यांना अकरावी बारावीची परवानगी पाहिजे होती, त्यासाठी सुद्धा महाविकास आघाडीमध्ये त्यांना तिथं परवानगी मिळवून दिली. त्यामुळे स्वतःचंच कॉलेज असावं असं नाही, पण जे कॉलेजेस इथं आहेत त्यांना ताकद देणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. आमची अपेक्षा होती हे जे काही मोरेंचं कॉलेज होतं त्यात काही चांगला कारभार होईल, ते कॉलेज मोठं होईल, पण दुर्दैवाने कॉलेज असलं तरी चालवणारी व्यक्ती जर चुकीच्या विचाराचे असतील तर काय होतं हे तिथं आपल्याला मोरेंच्या कॉलेजमधून कुठेतरी जाणवतं. त्यामुळे कुठंतरी भ्रमनिरास हा आमच्या सगळ्यांचा झालेला आहे. पण व्यक्तिगत लक्ष घालून रयत असेल नाही तर इतरही जर कोणी इच्छुक असेल त्यांना वेगळी परवानगी देऊन वेगळे वेगळे कॉलेज इथं कसे येतील यासाठी लोकप्रतिनिधीमधून प्रयत्न करेल. त्यामुळे शंभर गोष्टी आपल्याला करायच्या होत्या, त्यातल्या ऐंशी गोष्टी आपण चार साडेचार वर्षामध्ये करू शकलो, ज्या गेल्या वीस वर्षामध्ये झालेल्या नाही. राहिलेल्या वीस वर्ष वीस गोष्टी त्या पुढच्या काही वर्षांमध्ये आपण नक्कीच करू असा विश्वास इथं व्यक्त करतो.
पोलीस उपअधीक्षक वाखारे जामखेडमध्ये थांबून महिला अधिकारी यांच्यामार्फत गुन्हे दाखल करतील आणि तक्रारकर्त्या मुलींचं नाव गोपनीय राहील याची काळजी घेण्याची त्यांनी विनंती केली. जामखेडचे वनपरिक्षेत्र अधिकारी मोहन शेळके यांनी सदर संस्थेचे डॉक्टर भास्कर मोरे यांना हरिण पाळलंय आणि जखमी अवस्थेत संस्थेच्या आवारात ते सापडलंय याबाबत तसे व्हिडिओ फोटो प्राप्त झाले आहेत, त्यानुसार गुन्हा दाखल केला असून या गुन्ह्यात तीन ते सात वर्षांची सजा असल्याचं त्यांनी सांगितलं. संस्थेनं पाच हरिण पाळले असल्याचा दावा विद्यार्थ्यांनी केलाय, परंतु व्हिडिओ आणि फोटोमध्ये दोन हरिण दिसत आहेत. दुसरं हरिण त्यांनी पुरलं असल्याचं समजल्यानंतर खोदकाम केलं असता तिथं काहीच प्राप्त झालं नाही. इथला एक कर्मचारी याला चौकशीसाठी घेऊन गुन्हा दाखल करू, तसंच फाउंडेशन ट्रस्टच्या संचालकांना आरोपी करण्यात येईल असं त्यांनी सांगितलंय. लोणारे विद्यापीठ एच एस जोशी विशेष कार्यकारी अधिकारी संलग्नीकरण सहाय्यक कुलसचिव सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ जयेश कोळी यांनी विद्यार्थ्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांपैकी परीक्षा फॉर्म भरून घेतले जातील आणि शैक्षणिक नुकसान होणार नाही याची जबाबदारी घेतली. विद्यार्थ्यांनी आम्हाला शिकवलं गेलं नाही, प्रॅक्टिकल झालं नाही, आम्ही परीक्षेत काय लिहायचं अशी बाजू मांडली. आमची अतिरिक्त घेतलेली फी परत मिळावी, रत्नदीपकडून दुसऱ्या महाविद्यालयात समायोजन करावं, नोडल अधिकारी नियुक्त करावा, रत्नदीपची मान्यता रद्द करावी, याबाबत विद्यापीठ कुलगुरूंसमवेत सकाळी अकरा वाजता बैठक आहे. या बैठकीत अधिक माहिती घेऊन निर्णय घेतले जातील असं सांगितलं. पण विद्यार्थ्यांचं त्यावर समाधान झालं नाही. तसंच डॉक्टर भास्कर मोरे याला चोवीस तासामध्ये अटक करण्याची मुदत संपली आहे, आता शंभर तास उलटलेत, त्यामुळे विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं सांगितलंय. या आंदोलनाची महिला आयोगाकडून दखल घेण्यात आली. याबाबत महिला आयोगानं जिल्हा पोलीस अधीक्षकांना पत्र लिहिलं आहे आणि या तक्रारी आपण दाखल करून घेत आहोत असं त्यांनी सांगितलंय. त्याबाबत पुढची कारवाई काय केली याची विचारणा पोलीस अधीक्षकांना करण्यात आली आहे.
जामखेड या ठिकाणी रत्नदीप फाउंडेशन मेडिकल कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष भास्कर मोरे यांनी कॉलेजच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींवरती अनेक प्रकारे अत्याचार केलेला आहे. पैशाच्या फीच्या मागणीतून त्यांची असणारी बस भाडं असेल, मेस भाडं असेल, अशा अनेक प्रकारे त्यांच्या संस्थेच्या यावरती असणारे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्यावर मोठ्या प्रमाणात अत्याचार केलेला आहे. त्यातली त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलीवरती सुद्धा शारीरिक, त्यांना मानसिक त्रास होईल असं कृत्य त्या अध्यक्षांनी भास्कर मोरेंनी केलेले. ज्यावेळेस आम्हाला ते कळलं त्यावेळेस आम्ही या आंदोलनात सहभागी झालो आणि शेवटपर्यंत मुलींना न्याय देण्यासाठी आम्ही या ठिकाणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तसंच सर्व धारकरी आणि सर्व पक्षीय सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला आज आठवा दिवस आहे. या ठिकाणी अनेक पक्षाचे पदाधिकारी सर्वजण येऊन गेले, सर्वांनी प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत मुलांचं आणि मुलींचं शिक्षणाचं वाटोळं होऊ नये, त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे म्हणून आज आम्ही या ठिकाणी आज आठवा दिवस आहे तहसीलदारच्या ऑफिसच्या पुढे आम्ही मी स्वतः उपोषणाला बसलो आहे. फक्त पाण्यावरती मी आमरण उपोषण केलेलं आहे. माझी फक्त प्रशासनाला कळकळीची विनंती, सर्व गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, सर्वच या सर्वांना माझी विनंती की आज ह्या जामखेड शहरात रत्नदीप फाउंडेशनच्या नावाखाली चाललेला काळा बाजार तो एस आय टी मार्फत चौकशी करून त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. का तर या ठिकाणी आज परिस्थिती अशी झाली जामखेड शहरामध्ये, ह्या महाराष्ट्रातल्या तीनशे चौऱ्याऐंशी तालुक्यातून ह्या ठिकाणी मुली शिकायला आल्यात, त्यांना इथं कुणीही आधार म्हणजे पालकांना आम्ही सांगितलं तुम्ही कुणी येऊ नका, ह्या गावकऱ्यांनी तुमचं पालकत्व स्वीकारले, तुम्हाला शंभर टक्के न्याय मिळवून देणार आहेत, सर्वजण मिळवून देणार आहेत, फक्त तुम्ही काळजी करू नका. आज ह्या मुली आमच्या भरोश्यावर बसलेत, पण आज सरकारने त्यांची काळजीपूर्वक जबाबदारी आणि जे पुणे विद्यापीठ असेल, नाशिक विद्यापीठ असेल किंवा रायगडचे विद्यापीठ असेल, जे जे त्या कॉलेजला सात विद्यापीठ अटॅच असतील तर सर्व सात विद्यापीठांनी ह्या मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी करून घ्यावी. त्यांची परीक्षा आलेली, त्यांना केंद्र निवडावं, तिथं नोडल एखादा अधिकारी निवडून मुलींच्या समस्या सोडाव्यात हीच मागणी करतो. या ठिकाणी आठवा दिवस असल्यामुळं जामखेडकरांना जामखेडकरांना आमचा त्रास सहन व्हायना नाही, म्हणजे या ठिकाणी सर्व उपोषणाला बसलेत मुलं मुली, म्हणून उद्या दिनांक तेरा बुधवार रोजी जामखेड हे कडकडीत बंद राहणार आहे. हा ग्राम बंद ग्रामस्थांनी स्वीकारला आहे आणि त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तरी सर्वांना विनंती, सर्वांनी या आंदोलनात सहभागी झालात असंच राहा. हा लढा चालू राहणार आहे, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उपोषणाच्या या ठिकाणी उठणार नाही, एवढं बोलतो, थांबतो.
प्रतिनिधी नसीर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.